मी लक्ष्मण गाडे, आरळी खुर्द, तालुका तुळजापूर. रमेश जाधव सरांच्या माहितीप्रमाणे या ठिकाणी या प्लॉटमध्ये आलो आहे. कमी अंतरावरच्या बागा कशा असतात आणि जास्त अंतरावरच्या कशा असतात, सध्याचा कालावधी जो आहे तो थोडासा अंतर कमी ठेवून कमी कालावधीमध्ये लगेच उत्पन्न उत्पादन घ्यायला सुरुवात केली तर बरं राहील असं त्यांचं म्हणणं आहे. आणि दीर्घ कालावधीचं उत्पादन घ्यायचं असेल तर थोडं अंतर वाढवा आणि त्याचबरोबर छाटणीबद्दलची सखोल माहिती त्यांनी आम्हाला दिली आहे, त्याबद्दल त्यांचा मी धन्यवाद मानतो.
धन्यवाद. तर नेहमी आपण सांगत असतो की लागवड करण्यापूर्वी नक्की तुम्ही जास्तीत जास्त प्लॉटला भेट द्या. आपली जरी नर्सरी असली तर डायरेक्ट रोपं घेऊ नका, तुम्ही इथं या, अगोदर माहिती घ्या, सगळं बघा, त्यानंतर तुम्ही ठरवा म्हणून सांगत असतो. तर लांबून आपला विश्वास ठेवून आला त्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद.